नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कडक आणि टणक जमिनी भुसभुशीत आणि पेरणी योग्य होण्यासाठी सबसॉयलरचा वापर फायदेशीर ठरतो. आपल्याकडे बरेच शेतकरी शेतात विविध मशागतीच्या कामासाठी ट्रॅक्टरचा आणि अवजड यंत्रांचा वापर करतात. त्यामुळे जमिनीचा वरचा थर कडक आणि टणक बनतो. याशिवाय वर्षानुवर्ष जमिनीची मशागत एका विशिष्ट पद्धतीने केली जाते. त्यामुळे जमिनीचा जवळपास 6 इंच खालील थर हा घट्ट आणि टणक बनतो. त्यामुळे पिकाची मुळे खोलवर न गेल्यामुळे पिकाची नीट वाढ होत नाही. कठीण घट्ट थरामुळे जमिनीत हवेचं प्रमाण कमी होऊन जमिनीवर पाणी साठून राहतं. पाणी मुरण्याच्या क्रियेत अडथळा निर्माण होतो. त्यामुळे जमिनीवरून वाहणाऱ्या पाण्याचं प्रमाण वाढून मातीचं धूप होण्याचं प्रमाण वाढतं. याशिवाय पाण्याचा निचरा न झाल्यामुळे जमिनीची चिबड होण्याचं प्रमाणही दिवसेंदिवस वाढत आहे. एकंदरीतच पीक वाढीकरता पोषक जमीन नसल्यामुळे या सर्वांचा परिणाम हा पीक उत्पादनावर होतो. जमीन कडक बनण्यापासून रोखायची असल्यास दर 3 वर्षातून एकदा सबसॉयलरचा वापर करावा. या यंत्राच्या वापरामुळे खर्चात थोडी वाढ होत असली तरी कोरडवाहू जमिनीत सबसॉयलरचा वापर फायदेशीर आहे. आता सबसॉयलरचा वापर कसा करायचा ते आपण जाणून घेऊयात. सबसॉयलर नांगरापेक्षाही खोलवर जाऊन जमिनीत तयार झालेला कठीण थर फोडून काढतं. त्यामुळे जमिनीत हवा खेळती राहते. पाणी मुरवण्यासाठी आणि जास्तीच्या पाण्याचा निचरा होण्यासाठी मदत होते. जमिनीखालील कठीण थर फोडण्यासाठी या यंत्राचा वापर ज्या दिशेने शेतीची मशागत करायची आहे त्या दिशेशी काटकोनात करावा. जमीन कठीण आणि कोरडी असल्यास सबसॉयलरमुळे जमिनीखालील तडे जाऊन कठीण थर मोकळा होतो. या यंत्राद्वारे 1.5 ते 2.5 फूट खोल जमीन मोकळी होते. 45 HPच्या पुढील क्षमतेच्या ट्रॅक्टरला सबसॉयलर जोडल्यास ते व्यवस्थित काम करतं. यामध्ये एका मांडीचा सबसॉयलर आणि 2 किंवा जास्त मांडीचा सबसॉयलर सध्या बाजारपेठेत उपलब्ध आहे. हे यंत्र ओलसर जमिनीत वापरल्यास जमिनीत फक्त भेग पडल्याचं दिसतं. त्यामुळे या यंत्राची फारशी परिणामकारकता मिळत नाही. त्यामुळे सबसॉयलरचा वापर कोरडवाहू जमिनीत जास्त फायदेशीर ठरतो.